नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. प्रतापनगरमध्ये घरफोडी. परभणी शहरातील जुना पेडगाव रोडवरील प्रतापनगरात हनुमंत शेवाळे यांच्या घराचा कुलूप कोंडा तोडून आत प्रवेश करून 1,32,600 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, ज्यामध्ये सोन्याचे गंठण, सोन्याचे लॉकेट, कानातील फूल, अंगठ्या असे एकूण 10 तोळे 7 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. ही घटना 18 मे ते 30 मेच्या दरम्यान घडली. या घटनेची तक्रार 1 जूनला नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत आहे. गंगाखेड पोलिसांनी केली कारवाई, कारमधून गुटख्याचा वाहतूक. 1 मे रोजी रात्री पोलीस अंमलदार मोती साळवे, शंकर दहिफळे हे बंदोबस्त करून माखणी येथून गंगाखेडकडे येत असताना खातगाव पाटीजवळ त्यांना वाहन क्रमांक MH 12 NJ 8084 मध्ये गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अधिक लोणीकर यांना माहिती दिली व गस्तीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक राहुल लोखंडे, संदीप शिंदे, सतीश पांढरे, रतन मोटे यांना बोलावून घेतले व वाहन ताब्यात घेतले. गाडीची पाहणी केली असता त्यामध्ये 1,03,730 रुपये किमतीचा गुटखा आढळून आला. या कारवाईत 4,03,730 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई 1 जून रोजी रात्री गंगाखेड पोलिसांनी यशस्वीरित्या पार पाडली. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.